सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आलाय. या पार्श्वभूमीवरती शिवसेनेतर्फे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनी आज मुरलीधर मंदिर हनुमान मंदिर येथे श्रीफळ वाढून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार कविटकर यांच्यासह प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार अनारुद्दीन लोबो आणि सुरेंद्र बांदेकर यांनी श्रीफळ वाढून प्रचाराचा धडाक्यात प्रारंभ केला. या महत्त्वपूर्ण शुभारंभ कार्यक्रमाला शहर प्रमुख हेमराज उर्फ बाबू कुडतरकर, माजी नगरसेवक संजय पेडणेकर, शिवसेनेचे नगरसेवक उमेदवार तसंच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, वीर दिघे साहेब यांचा. महाराष्ट्राचे आराध्य देव शिवछत्रपती महाराजांना मी मानाचा मुजरा करते. तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाही प्रणाम करते. आनंदवीर दिघे साहेब यांनाही प्रणाम करते. आमचे पक्षश्रेष्ठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच आपले सर्वांचे लाडके आमदार दीपकभाई केसरकर यांनाही वंदन करते. आणि आज इथे आपण आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपले शिवसेनेचे मुख्य प्रमुख प्रमुख असून त्यांचा आज स्मृतिदिन आहे आणि त्यांच्याच विचारावर आपली शिवसेना चालत आहे आणि आज त्यांच्या स्मृतिदिनासाठी आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. मला सांगायला आनंद होतो की शिव-, आपली जी काय आप-, म-, नगरपालिकेचा आता पॅनल आहे, ते पॅनल आपण उभं केलेलं आहे, त्याचा प्रचाराचाही आज शुभारंभ झालेला आहे. माझे सगळे, अ, उमेदवार व मी नगराध्यक्षपदासाठी उभी आहे. तर आपला मुहूर्त झालेला असल्याने आप-, मी सगळ्यांना आव्हान करते की सगळ्या माझ्या उमेदवारांनी जास्तीत जास्त आपल्या वॉर्डमध्ये फिरून जास्तीत जास्त प्रचार करावा आणि हीच खरी आपल्याला ज्यावेळी भगवा फडकेल आपल्या नगरपालिकेवर तेव्हाच खरं आपल्या सगळ्यांच्या तर्फे बाळासाहेब, अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना आपण जे स्मरण करतो आणि त्यांचे विचार वाहतो ह्याचं खरंच प्रमुख चिन्ह होईल आणि असं सर्वांनी काम करावं असंच मी माझ्या सगळ्यांना आव्हान करते उमेदवारांना आणि सगळ्यांना सु-, शुभेच्छा देते. धन्यवाद.
हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा?
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी.